नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी. तसं बघायला गेलं तर महाविकास आघाडीकडे गमावण्यासारखं काहीही नव्हतं, तरी लोकसभेमध्ये दणदणीत विजय मिळवला. त्याबरोबर आता निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत आणि निवडणुकीच्या आधी राज्याच्या राजकारणात मोठे बदल होत आहेत. राजकीय उलथापालथींना सुरुवात झालेली आहे. शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल आणि महाविकास आघाडी जाणारे नेते मात्र आता स्वगृही परतण्याच्या तयारीत आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या खिळीने दिग्गजांना धक्के बसलेले आहेत. महाराष्ट्रातील राजकारणाचा आढावा घेऊया आणि बातमी नक्की काय ते जाणून घेऊया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. शिंदे गटाला निवडणुकीच्या पूर्वी कल्याणचे जिल्हाप्रमुख यांनी साथ सोडली, त्याचबरोबर ती ठाण्यामध्ये देखील धक्के बसले. नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे जिल्हा या ठिकाणी शिंदे गटासोबत असलेली ताकद आता परतताना दिसत आहे. तर त्याचबरोबर ती काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल असे बोलून फेमस झालेले शहाजी बापू पाटील यांना आता धक्का बसलेला आहे. शहाजी बापू पाटील काठावर पास झालेले आमदार आहेत आणि शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख दत्तात्रय सावंत यांनी शिवसेनेला म्हणजेच शिंदे गटाला जय महाराष्ट्र केला आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाला सोलापूर जिल्ह्यात पहिला झटका बसलेला आहे. आमदार शहाजी बापू पाटलांच्या चुकीच्या कार्यपद्धतीमुळे पक्ष सोडला असा गंभीर आरोप DS Sawant यांनी केला आहे. राज्याचे नेतृत्व मुख्यमंत्री जरी करत असतील तरी यामध्ये भाजपची ढवळाढवळ मोठ्या प्रमाणात आहेत आणि DS Sawant हे तानाजी सावंत यांचे निकटवर्गीय मानले जातात. शहाजी बापू पाटील काठावर पास झालेले असल्यामुळे त्यांच्यासाठी एक एक पदाधिकारी महत्त्वाचा आहे. त्यामुळे येणारी निवडणूक ही अतिशय रंगतदार ठरणार असून पुन्हा एकदा शहाजी बापू पाटील यांना या ठिकाणी निवडून येणे फार अडचणीचे आहे. एकतर उद्धव ठाकरेंची साथ नाही आणि उद्धव ठाकरेवर टीका करणे ही त्यांना भोवणार आहेत. त्यामुळे येत्या काळात शिंदे गटासाठी हा एक मोठा धक्का मानला जातोय. आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.